हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. त्यासाठी मी इथे एक शेपूची पेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्यानंतर पाव वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जर तुम्हाला मूग डाळ आवडत नसेल तर तुम्ही तूर डाळ किंवा चणा डाळ देखील घेऊ शकता. त्यानंतर मी इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीचा जो ठेचा तयार केला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. मिरची आणि लसूण चिरून घेण्यापेक्षा त्याचा ठेचा करून घातल्यावर भाजीला चव चांगली लागते. त्यानंतर आपण जी डाळ भिजत ठेवली आहे ती डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची गरज नाही, कारण मूग डाळ ही लवकर भाजीबरोबर शिजली जाते. डाळ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ आपल्याला योग्य प्रमाणात टाकायचे आहे, कारण भाजी शिजायला टाकताना भाज्या या जास्त दिसतात, परंतु शिजून तयार झाल्यानंतर त्या कमी होतात, त्यामुळे मीठ जास्त घालायचे नाही. त्यानंतर 1 ते 2 मिनिट डाळ आणि हिरवी मिरची चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली होती ती भाजी त्यामध्ये मिक्स करायची आहे. भाजी चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे खालीवर करून घ्यायचे आहे, जेणेकरून डाळ, भाजी आणि लसूण मिरची चांगल्या प्रकारे एकमेकांमध्ये मिक्स होतील. 2 ते 3 मिनिट अशाच पद्धतीने भाजीला पलटून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट भाजी तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यामुळे डाळ, लसूण आणि मिरची एकमेकांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि मीठ देखील भाजीमध्ये एकसारख्या प्रमाणात होईल. शेपूची भाजी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. भाजीमध्ये मीठ टाकल्यामुळे भाजीला अगोदरच पाणी सुटले गेलेले आहे, त्यामुळे त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अगदी थोड्याच प्रमाणात भाजीवरती पाणी टाकून घेत आहे. पाण्याचा शिंतोडा मारून झाल्यानंतर भाजीवर आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि 5 ते 6 मिनिट भाजी आपल्याला चांगल्या प्रकारे वाफेवर शिजवून घ्यायची आहे. शेपूची भाजी ही अगदीच 5 ते 6 मिनिटांमध्ये शिजून चांगल्या प्रकारे तयार. 5 ते 6 मिनिट झाल्यानंतर आपण जे झाकण ठेवले आहे ते झाकण आपल्याला काढून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता भाजीमध्ये जे पाणी होते ते देखील आटले गेलेले आहे आणि भाजी आपली चांगल्या प्रकारे शिजली देखील गेली आहे. खूप कमी वेळात ही भाजी शिजून तयार होते, त्याला फारसा वेळ लागत नाही. इतर पालेभाज्यांच्या तुलनेत शेपूची भाजी ही खूप जणांना आवडत नाही, परंतु जर तुम्ही या पद्धतीने शेपूची भाजी करून बघितली तर शेपूची भाजी न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता. मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरला नाही, फक्त मुगडाळ घालून ही भाजी तयार केली आहे. ही भाजी खायला अतिशय पौष्टिक आणि टेस्टी देखील आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.